तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
खरं तर अशा सोहळ्यांना उपस्थित राहायची माझी पहिलीच वेळ आहे सर, आणि ती तुमच्या माध्यमातून उपलब्ध झाली. आजच्या ह्या सोहळ्यानिमित्त धनश्री महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था रौप्य महोत्सव व धनश्री मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी मंगळवेढा तपपूर्ती सिंहावलोकन सोहळा, तसेच माझ्या बंधूप्रमाणे, माझे बंधू आणि ते एकाच वयाचे आहेत, हे एकच घर समजलं जातं, काळुंगे आणि सावंत एका नाण्याच्या दोन बाजू. कारण 71 सालापासून आजपर्यंत सुखदुःखात नांदणारी ही दोन कुटुंब आणि म्हणून त्यांच्या 75वा जो अमृत महोत्सव तो आम्हालाही पाहायला मिळाला कसा असतो. आम्हाला जर योगायोग मिळाला तर आपण खासदार साहेब भविष्यात मार्गदर्शन घेऊ यांचं. तर ह्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आज माननीय खासदार धनंजयजी महाडिक साहेब, आमच्या आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती शिवाजीरावजी काळुंगे सर, प्राध्यापक शिवाजीरावजी सावंत, भैरवनाथ शुगर वर्क समूहाचे चेअरमन माननीय श्री शिवानंद पाटील चेअरमन दामाजी, वीरप्पा जाधव चेअरमन जकराया, श्री अनिलजी सावंत व्हाईस चेअरमन भैरवनाथ शुगर, आमच्या आईतुल्य मॅडम शोभा काळुंगे, श्री सुजित कदम अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ, श्री तानाजी खरात व्हाईस चेअरमन दामाजी शुगर, श्री रामचंद्र जाधव शिवसेना शेतकरी सेना, सौ रवीना राठोड महिला शिवसेना जिल्हा प्रमुख, श्री अशोक चौंडे शिवसेना तालुका प्रमुख, ह्या मंचावरती पण त्यांचं नाव माझ्या यादीत नाही असे आमच्या सरांच्या वरती ह्या सर्व समूहावरती प्रेम करणारे सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेला ह्या धनश्री किंवा ह्या समूहाचा लाभार्थी सर्वसामान्य शेतकरी, सभासद, ह्या तालुक्यावरती ह्या तालुक्यातील सरांच्यावरती प्रेम करणारा सर्वसामान्य तरुण, माझ्या माता भगिनी, सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा त्यासाठी जे काय अदृश्य हात ह्या ठिकाणी राबत असतात ते सर्वजण, ह्या सर्वांना माझा मानाचा मुजरा. सर, खरं तर आपल्याच माध्यमातून आम्ही वाढलो, तुम्हाला बघत बघत आम्ही मोठे झालो.
तुमच्या हाताखाली शिवाजीराव शिकले त्या ठिकाणी, मला तो लाभ मिळाला नाही. आम्ही आपलं जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो आणि आमचं करिअर घडवत गेलो. आणि आपण जे रोपटं लावलं अगदी वेगवेगळ्या माध्यमातून, तुम्ही प्राध्यापक, तुम्ही स्कूलला शिकवत असाल, मी इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवलो, एवढाच फरक आहे. तुमचा पगार त्यावेळेस 200-300 रुपये असेल, माझी सुरुवात 700 रुपयावरून झाली पुण्यामध्ये. 700 रुपये इंजिनिअरिंग कॉलेजचा प्राध्यापक, 86चा आपल्या विद्यापीठाचा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा गोल्ड मेडलिस्ट, पगार 700 रुपये. ही सुरुवात. आणि मग एक जिद्द असते, एक व्हिजन ठेवून जर काम केलं तर कशा पद्धतीनं आपण सर्वसामान्यांना न्याय देऊ शकतो हे आज सरांच्या माध्यमातून सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे. उद्या 75 ते साजरे करतायत, आयुष्याची 75 वर्ष ह्या जोडीनं लक्ष्मी नारायणानं कशी पूर्ण केले असतील. खरं तर आजचे दिवस आपण बघतो, हा सोहळा बघतो आणि ह्या सोहळ्याच्या माध्यमातून त्यांचं रूप पारखण्याचा प्रयत्न करतो. पण 75 वर्षाची वाटचाल, जी काटेरी वाटचाल, त्यांचे पाय रक्तबंबाळ झाले असतील, रात्र रात्र जागून काढलेले असतील, आयुष्याची खडतर तपश्चर्या, ह्याचे साक्षीदार मात्र ती दोघंच असू शकतात, आमच्या वहिनी आणि सर. आणि ते दिवस आठवल्यानंतर मी अनेक वेळा स्टेजवरती सुद्धा रडतो, कारण आम्ही जमिनीशी नातं जोडणारी, जमिनीवरती पाय असणारी माणसं. कारण ह्या खडतर तपश्चर्याचे साक्षीदार नसतात, त्याला आत्मचिंतन करावं लागतं. आणि ते तपश्चर्या जन केली त्याची दुःख आज त्यांच्या नजरेसमोर उभा राहत असते. आपली वाटचाल आणि आज आपल्यासाठी जमलेला हा हजारोचा समुदाय, महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचे प्रतिनिधी त्यांच्या सोहळ्यासाठी आवर्जून उभं राहतात. मला वाटतं हे अंतिम सत्य नाही, हे वाटचालीतलं सत्य आहे, ही वाटचाल. आणि म्हणून ज्यानं दुःख झेलली, दुःख पेलली, त्याच माणसाला समोरच्याच्या वाटचालीमध्ये काय दुःख आहे, काटेरी रस्ता कसा आहे हे दिसतं, तो माणूस आजमावू शकतो. आलं लक्षात? पण सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या लोकांकडं ही अपेक्षा समोरच्यानी, इथं बसलेल्याने आणि समोरच्यानी करू नये, त्यांना ते दुःखच कळत नाही या मताचा मी. आणि ते दिसतंय. आज आपण खासदार साहेबांनी सांगितलं, आमची कारखानदारी NPA हे ते नॅशनलाइज बँकेचे ह्या रूल, ह्याचे ते रूल, सहकारी बँकेचे हे रूल. पण ज्यावेळेस ते आपल्याकडे आले, तुम्ही नेमकं हेरलं, कारण तुमची वाटचालच त्याच्यातनं झाले, क्षणाचाही विलंब न होता त्यांनी महत्वाची गोष्ट सांगितली, कपाळावरती कुठलीही अटी न पाडता तुम्ही सहकार्य केलं आणि आज सहकाराचा कारखाना त्या ठिकाणी चालू आहे. नाहीतर आमच्या वृत्ती बघितल्या तुम्ही, आमच्या वृत्ती बघितल्या, आमच्या हातात सत्ता आली की आमचा मोह त्या ठिकाणी जागृत होतो. रुपयामध्ये कारखाना विकत घ्यायचा, 10 रुपयामध्ये कारखाना विकत घ्यायचा, आयतं काय मिळतं का बघायचा. कारण त्यांची निर्मिती शून्य आहे, वाटचाल शून्य आहे, काटेरी रस्ता कधीही चाललेले नाही, गिळकृत करायची सवय कधीही जात नाही आणि म्हणून ते ते करतात. आपली वाटचाल वेगळे, त्यांची वाटचाल वेगळी. म्हणून आमच्या भगव्याची वाटचाल वेगळी आहे आणि ज्याची उद्या तुम्ही प्रतीक्षा करताय त्यांची वाटचाल वेगळी आहे. दोन रस्ते वेगवेगळे आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आलं का लक्षात? आमचे रस्ते आम्ही बनवले, आमचे रस्ते आम्ही बनवले, त्याच्या सुखदुःखात ते साथीदार. तुम्ही वेगळ्या रस्त्यावर होता तरी सुद्धा तुम्ही अनुभवलं, तुम्ही आमच्या दुःखात सहभागी झाले, आम्हाला आधार दिला, आम्हाला आशीर्वाद दिला, त्याचं कौतुक आहे. त्या सगळ्या भिंती तुम्ही पाडून टाकल्या आणि सावंत कुटुंब माझ्या हृदयात आहे हे वेळोवेळी दाखवून देण्याचा प्रयत्न माझ्या सरांनी आणि माझ्या वहिनीने केला. आणि आज तुमच्या नजरेसमोर खासदार साहेबांनी सांगितलं तसं लाखो तरुण आज शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून माझी पतसंस्था केली, त्यांनीच करून दिलेली आहे, सरांनीच करून दिली आहे मल्टीस्टेट. आणि या महिन्याभरामध्ये मी एक सहकारी बँक ही आपल्या ह्या समूहामध्ये येते, मार्गदर्शन त्यांचंच असतं या सर्व बाबीमध्ये. पण गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांना मदत करणं, NP आहे नाही हे त्या जोडीलाच नाही. आज 1500 कोटीचा टर्नओव्हर करायचा. मी म्हणतो या भूतलावरती कुठलाही व्यवसाय करावा सोपा आहे, पण बँकिंग करणं ह्याच्यासारखा डेंजर झोन मधला व्यवसाय दुसरा कुठला नाही. बँकिंग, कारण ज्याला द्यावं त्याची जबाबदारी, ज्याला न द्यावं त्याचा राग, वसुलीला गेला माणूस त्याला त्रास, पुन्हा शिव्या घालायला रिकामा, तुमची बदनामी करायला रिकामा, वसुली नाही झाली शासन तुमच्यावरती अंतर घेऊन उभा, हे अतिशय अवघड कोड आहे. ते आपण खेळत असतो ना ते गोट्या, ते ह्याच्यात असं असं ते होलमध्ये घालवायच्या त्या गोट्या, तसा प्रकार आहे हा. सगळा डेंजर झोन आहे. त्याच्यामुळं मी ह्या चालू ह्याच्यात आमच्या संस्थेचं इलेक्शन होतं, मी माझे सगळे अधिकार माझ्या पुतण्याला चेअरमन करून टाकलं आणि काढायला लागलोय तू आणि ते बघून घे, ह्याच्यात आपल्याला पुढं नको, सगळ्यात अडचणीचा मार्ग. आणि चांगल्या पद्धतीने चालवलं, जर आपली वृत्ती चांगली असेल तर समोरचा शेतकरी सर्वसामान्य अगदी पान टपरी चालवण्यापासून एका चहाचा ठेला चालवण्यापासून वरपर्यंतचे सगळे बिझनेसमॅन समोरच्याचा एकंदरीत होरा बघून मला वाटतं कोणाच्याही मनात येणार नाही की हा धनश्री किंवा हा ग्रुपचं कर्ज बुडवावं. कारण जर तसं असतं तर ह्याचा ग्रोथ एवढ्या वर्षामध्ये 12 वर्षामध्ये आज जवळपास 1500-1600 कोटीपर्यंत जाऊ शकला नसता. त्याच्यामुळे सर त्यासाठीही नशीब लागतं, तुमची वृत्ती, तुमची देणाराची वृत्ती आणि विश्वास देणाराची वृत्ती, आणि त्याच पद्धतीने तुम्हाला हे सर्व सभासदांनी चांगल्या पद्धतीने विश्वास दिलेला आहे. आणि मला वाटतं या सगळ्या माध्यमातून आपल्या सर्व समूहाची अतिशय चांगल्या पद्धतीने भरभराट हो, सर्वसामान्यांचं या ठिकाणी भरभराट, कारण आपला जिल्हा सुद्धा मला वाटतं उजनी व्हायच्या अगोदर हा आमचा धाराशिव जसा आकांक्षित आहे, भारतात 3 नंबरचा मागासलेला जिल्हा, तसा 79 सालापर्यंत सोलापूर जिल्हा सुद्धा आकांक्षितच होता. पूर्ण 90% कोरडवाहू जमीन हीच वस्तुस्थिती होती. आणि म्हणून मग हे कसं झालं, आपण कसे डेव्हलप झालो? कारण आपल्या पोटात आग होती आणि म्हणून डोक्यात ताकद आली. हे लक्षात घ्या. हेच मराठवाड्यात घडतंय. ज्या ठिकाणी विकासापासून वंचित भाग असतो त्या ठिकाणी त्या पोराच्या डोक्यात प्रचंड ताकद तयार होते, कारण पोटात आग असते, चीड असते, आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्या भागासाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या कुटुंबासाठी काहीतरी करायचं आहे. आणि त्या चिडीतनं जे निर्माण होतं तो हा परिसर आज आपण बघतोय. ही निर्मिती आहे, ही निर्मिती आहे. आणि त्याच्यामुळं जे काय ह्या सगळ्या वनवासातून वाटचाल केलेली आहे अशीच मंडळी निर्मिती करू शकतात, ह्याच्यावर माझा विश्वास आहे. आणि म्हणून सर आपण ज्या पद्धतीनं ह्या ठिकाणी निर्मिती करताय, परत आता पुन्हा राजकारणाची इच्छा होत नाही पण बोलावंच लागते. आता काल परवाचं माझं राजकीय आयुष्यच खासदार साहेब से पहिले 3 वर्ष आणि हे आता 4, 7 वर्षाचं आहे. राजकीय आयुष्य 7 वर्षाचं आहे. पहिल्या 3 वर्षात कॅबिनेट मंत्री झालो आणि ह्या दुसऱ्या ह्याच्यात सत्तांतर घडवणारा पायोनियर मीच आहे, बरोबर आहे. आणि पुन्हा मला माझ्या मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट मंत्रीपद दिलं. पुन्हा सांगावं असं वाटतं, ज्यांच्यावरती आपण 30 वर्ष प्रेम केलं, सहवास केला, अजूनही भाग तुमचा पाण्यापासून वंचित का ठेवला? 15 वर्ष सत्ता होती ना, मंगळवेढा दिसला नाही का? ह्या योजना ती योजना हिथं आलं पाहिजे कॅनल. आज एक एक वतनदार आपला 30-30 40-40 एकराचा, 50 एकर 100 एकराचा मालक आहे, तो 10 पोती ज्वारीला महाग आहे, एवढा मोठा वतनदार असताना. मग हे पाप कोणाचं? पण आम्ही मागचा उकिरडा उकरत नाही. डेफिनेट आमचं केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज विश्व चाललंय आणि आमच्या एकनाथ भाऊ शिंदेच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र अतिशय गतिमान पद्धतीनं आम्ही आज प्रगती करतोय आणि त्याचं प्रत्यंतर तुम्हाला आलेलं दिसेल. म्हैसाळ योजनेचं पाणी आम्ही आणू 1 लाख टक्का. कोणी अडवलं असेल तिकडे खासदार साहेब बसलेत त्याच पट्ट्यात, खालच्या पट्ट्यात दुष्काळी पट्ट्यात आम्ही आहे, आम्ही आणू. आश्वासन आम्ही देत नाही कधी, आम्ही कृतीतनं दाखवतो सर. एक लक्षात घ्या, मराठवाड्याच्या हक्काचं 23 टीएमसीच्या पाण्याचं काढलं ते आपल्यातनं येत नाही, हे मिसगाईड होऊ नये लोकांनी. फक्त आमच्या हक्काचं आपल्यातनं 7 टीएमसी पाणी आम्ही घेऊन जातो आमच्या हक्काचं. आणि ते कसं येणार आहे? कृष्णा भीमा स्थिरीकरण, समुद्राला वाहून जाणारं पाणी उजनीकडे वळवायचं, उजनीतनं जेऊर बोगद्यातनं मिरगव्हाण, मिरगव्हातनं लिफ्ट इरिगेशन कोळगावमध्ये, आणि कोळगावमध्ये नलिका टाकून आमचा भूम, परांडा, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, आष्टी आपल्या बीड तालुक्यातला, एवढ्या तालुक्यांचं नियोजन ह्या 7 TMC मध्ये आहे. आणि माझ्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्या दिवशी सत्तांतरण झालं, ज्या दिवशी पहिली कॅबिनेटची बैठक दोघांची होती, त्या दिवशी माझ्या मराठवाड्याचा अन्याय पुसण्याचं काम केलं. 11,000 कोटीचं बजेट त्या ठिकाणी टाकलं आणि आज 80% काम त्याचं पूर्ण होत आलेलं आहे. हे काम पाहिजे असेल माझ्या तमाम जनतेला आपल्या माध्यमातून विनंती आहे, जाऊन बघा. आम्ही फक्त कागदावरती बोलत नाही, आम्ही वास्तव काम करून दाखवतो आणि रोखठोक सगळ्यांच्या समोर सांगतो, आधी केले मग सांगितले. हे चाललंय. आणि म्हणून आपला भाग तरी कसं आहे तुमचं विकासातला जिल्हा, मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा हा सोलापूर जिल्हा आहे. पिठाच्या चक्क्यासारखं झालंय काम या ठिकाणी, आलं का लक्षात? आणि कॉम्पिटिशन, प्रचंड कॉम्पिटिशन, म्हणजे दळाला सुद्धा तिथं गिरण्या काय काय ठिकाणी बंद आहेत, पण इथं ऊसाचं एक 5 टन मिळलं तर त्याला लगेच लगेच पेटव, लगेच चालू कर, लगेच बॉयलर पेटव, लगेच चिमणी सुरू. 10 टन गाळलं की कर बंद का दळण गेलं, कर बंद. अरे काय चाललंय? शेकडो कोटीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी केले, आपापल्यात कॉम्पिटिशन, राजकीय कॉम्पिटिशन, पण तेही दिवस गेले आता, तेही दिवस गेले. आता खरं तर सूक्ष्म ज्ञान घेणं गरजेचं आहे. बारके बारके छोटे स्टार्टअप, छोटे छोटे उद्योग, ह्या पद्धतीनं घराघरात विकास कसा पोहोचला पाहिजे हे मोदी साहेबांनी लक्षात घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, शेतकऱ्यांना सुद्धा ना भूतो न भविष्यती, जसे सत्तेत आले 2014ला त्यापासून शेतकऱ्याच्या खात्यावरती कुठल्याही गेल्या 40 वर्षाच्या सरकारनं स्वातंत्र्यापासून आतापर्यंत केलं नव्हतं, शेतकऱ्याच्या खात्यावरती डायरेक्ट 6,000 रुपये वार्षिक जमा होतात, माता भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा होतात. मातृ योजना वगैरे आता खासदार साहेबांनी सांगितलं केंद्राच्या योजना, आमच्याही प्रचंड योजना आम्ही काढलेल्या आहेत. शेतकऱ्यांना भूतो न भविष्यती अशा माझ्या सरकारनं मदत केलेली आहे. मग अवकाळी असेल, नुकसान भरपाई असेल, जे असेल ते. आणि म्हणून ज्या पद्धतीनं आम्ही चाललोय, राहिला विषय माझ्या खात्याचा, तेवढा वेळ नाही माझ्याकडे सांगायला, तुम्ही बघतच असाल. मोफत उपचार ही संकल्पना मी आणली, माझ्या सरकारी दवाखान्यात सगळे मोफत उपचार सुरू केले. आणि येत्या अधिवेशनात राईट टू हेल्थ हा कायदा मी आणायला लागलोय. म्हणजे आरोग्याची 12.5 कोटी जनतेच्या आरोग्याची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची असेल, हा कायदा मी आता घेऊन येतो. ह्या पद्धतीने चालणारं सरकार आहे, गतिमान सरकार आहे. फायली तुंबत नाहीत, फायलीवरती सही करताना कुणाचा हात थरथर कापत नाही. शेतकऱ्यांच्यासाठी प्रचंड प्रमाणात मेहनत घेणारे माझे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत. आणि म्हणून आज हा सोहळा ज्या ठिकाणी संपन्न होतोय त्या ठिकाणी आमच्या नैसर्गिक युतीतले माझे खासदार धनंजयजी महाडिक आणि मी स्वतः महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यांच्या दुःखात सहभागी होणारे अगदी देवतुल्य माझे बंधू आमचे काळुंगे सर, आमच्या वहिनी, ह्या सर्वांना, ह्या दोघांना 75व्या अमृत महोत्सवी शतायुष्य आज चिंतितो आणि ह्या उपक्रमाला त्यांना धन्यवाद देतो. आणि आमच्या लागी काय काम असेल तर आम्ही सदैव 24 तास तुमच्यासाठी तत्पर असू हे वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.